समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नागपूर, आरोग्य विभाग, अलिमको कानपूर, सीमेकेत प्रादेशिक कौशल्य विकास पुनर्वसन दिव्यांगजन सक्षमीकरण केंद्र सी आर सी नागपूर यांच्या संयुक्त प्रयत्नातून सुमारे चारशे दहा दिव्यांगांना तीन चाकी सायकल, विशेष मोबाईल, कृत्रिम हात पाय, दिव्यांगांसाठी काठीपाटीचे मानाचे पट्टे, चष्मे, कर्णयंत्र सहित अनेक साहित्यांचे माजी पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते जिल्हा परिषद नागपूरच्या अध्यक्षा मुक्ता कोकर्डे, उपाध्यक्ष कुंदा राऊत, समाज कल्याण सभापती मिलिंद चुटे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, जिल्हा परिषद सदस्य सुमित्रा कुंभारे आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी माजी मंत्री सुनील केदार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, केवळ सावनेर विधानसभेत नव्हे तर नागपूर जिल्ह्यातील प्रत्येक गावांचे सर्वेक्षण करून अपंगांची ओळख करून त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून द्यावा. समाज कल्याण विभागामार्फत पुरविलेल्या जाणाऱ्या सुविधांसोबत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपले प्रयत्न व्हायला हवेत. त्यांच्या समस्या व अडचणी गतपातळीवर सोडवण्यासाठी जिल्हा परिषद नागपूर यांनी अशा उपाययोजना कराव्यात, अशी विनंती नागपूर जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी करण्यात आली. तर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकर्डे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की, ग्रामीण भागातील असलेल्या दिव्यांगांसह ग्रामीण भागातील समस्यांची जाण आहे व त्या सोडवण्यासाठी नागपूर जिल्हा परिषद प्रयत्नशील असल्याचा शब्द या प्रसंगी दिला. यावेळी सावनेर तालुक्यातील दूरदूरच्या गावातून पोहोचलेल्या चारशे दहा दिव्यांगांना जवळपास नऊशे पंचावन्न साहित्यांचे वाटप करण्यात आले. पंचायत समिती सावनेरच्या सभागृहात झालेल्या या भव्य कार्यक्रमात सावनेर पंचायत समिती सभापती अरुणा शिंदे, उपाध्यक्ष राहुल तिवारी, जिल्हा परिषद सदस्य सुमित्रा कुंभारे, प्रकाश खापरे, माजी उपाध्यक्ष प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताव गटविकास अधिकारी दीपक गरुड तर आभार प्रदर्शन रामदास गुजरकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश राऊत, प्रवीण मिलमिले आदींसह पंचायत समिती सावनेरचे अधिकारी यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.